शेठ कालम काशीराम कालम पिंपळीकरांचा मन्याबाई. कोण होणार आजच्या मैदानात बिंजोरचा मानकरी? बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटेल थोड्याच वेळात, लक्ष द्या. हा पंकज मोरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने यांचा यजुरेत बिंजोरच्या गोलाचा मानकरी दिल्याबद्दल 100चा बक्षीस, धन्यवाद. तिकडे घरचा साज निघाला यश कमलाकर सोनावले पिंपळोली. गाडी सुटते पाहिजे, लक्ष द्या. गाडी सुटते बघा पाहिजे कृपया. सुंदर अशी शर्यत सुरू आहे मैदानात. उजवीला रुद्रा बोलतोय, रुद्रा सोबत शंभू, इकडे रायफल, रायफल सोबत मोरे. कोण होतं बिंदोरचा मानकरी? सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आणि लढत झाली. आत्ताची शरद पेंडिंग ठेवले. आत्ताची शरद बघा पेंडिंग ठेवले पंचांनी, लक्ष द्या. हा अजय शेठ बागुल आजच्या मैदानात 2 बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल 200चा इनाम, धन्यवाद. गाड्या सुटल्या पायथ्यावर पुन्हा एकदा.
अजय शेठ बाबुल बिंजोरचे 2 गुलालाचं मानकरी या मैदानात झाल्यात, त्यांच्याकडून आलासाठी 200 रुपये आल्यात. आणि प्रवीण कर्णूक हे पण 2 गुलालाचं मानकरी, धन्यवाद. गाडी आली पाहिजे.
अहो मोरले बघा बांबू.